Hello guys, welcome back to our channel. Me Shraddha.
Me kavya.
So आज आम्ही केलं आहे चिकन, because आज आहे संडे आणि आम्हाला सुट्टी होती. मी कालच तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलं. आज आमच्या घरी बनवणार आहे हरियाली चिकन. सो आपण त्याची रेसिपी बघतात, चला. आणि तुम्हाला आहे ना नेक्स्ट व्हिडिओ कोणता हवा आहे ना, तुम्ही त्याचा कमेंट करून आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये टाका, तर आम्ही तो व्हिडिओ बनवू तुमच्या आवडीचा. तर आता आपण ह्याची सामग्री बघून घेऊया, मम्मीने काढून ठेवली आहे. पहिले आपण चिकनला मॅरिनेट करणार आहोत. चिकनमध्ये आम्ही नमक टाकलं आहे. आता त्याच्यात हळद पावडर टाकूया आणि आता आपण ह्याला चांगलं लिंबू टाकून ह्याला मिक्स करू आणि हाफ अन आवरसाठी मॅरिनेट करून घेऊ.
वाटा बघा.
आता आपण ह्या चिकनला जे मॅरिनेट केलंय त्याला हाफ अन आवरसाठी सेट होऊ देऊया. आणि आता मी तुम्हाला सगळं साहित्य सांगून घेते. तर हे कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, थोडे काजू, लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि खडा मसाला. खडा मसाल्यामध्ये खूप वेगळे वेगळे, जसं की तमालपत्र आणि दालचिनी वगैरे वगैरे खूप सारे. आणि आता आपण वाटणसाठी ह्याच्यात कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची टाकून घेतली आहे. आणि आता आपण ह्याच्यात दहीसुद्धा ॲड करणार आहोत. ही दही आता आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. ह्याच्यात आपण काजू ॲड केले. आता आपण जे लसूण होतं ते ॲड करूया. आणि आता आपण दही ॲड करतो ह्याच्यात. दही तुम्ही तुमच्या ह्याच्याने घेऊ शकता, अंदाजाने. सो आता आपण ह्याच्यात दही ॲड केली आणि आता आपण ह्या वाटणाला छान वाटून घेऊया. तर भेटतो वाटल्याच्या नंतर. रेडी झाली आहे आणि आता आपण भाजी बनवायला स्टार्ट करणार आहोत. तर आपण कुकरमध्ये 4 चम्मच तूप घेतला आहे आणि आता आपण त्याच्यात कांदा ॲड करणार आहे. सॉरी, आपण ह्याच्यात खडा मसाला ॲड करणार आहोत. तर मम्मी खडा मसाला टाकते. आता आपण ह्याच्यात चिरलेला कांदा ॲड करूया. आता आपण ह्याला छान परतून घेऊया.
सो गाईज, आता आपला जो कांदा आहे तो लाल झालेला आहे आणि आता आपण ह्याच्यात चिकन टाकणार आहोत. सो आता आपण ह्याला छान परतून घेऊया. आता मी चिकनला छान परतून घेतलंय कांद्याच्या आतमध्ये. आता आपण ह्याच्यात गरम मसाला ॲड करतोय, मटन मसाला आणि सॉरी गाईज, हा मटन मसाला नाही, चिकन मसाला आहे. माझ्या तोंडातलं मटन मसाला निघालं. धनिया पावडर आणि आता काहीच नाही. आता आपण ह्यांना छान परतून घेऊ. आपण चिकनला छान परतून घेतलंय. गाईस, आता ह्याच्यात आहे ना कस्तुरी मेथी जी आहे ना तिला आहे ना थोडं क्रम्बल करून टाकलंय हाताने. थांबा, मी तुम्हाला आता दाखवते, तुम्हाला कळणार नाही. अशी घ्यायची कस्तुरी मेथी आणि तिला चोळायचं हातावर आणि मग टाकली आहे. सो आता ह्याला पण परतून घेऊया. आता आपण ही जी ग्रीन प्युरी करून घेतलेली ती आपण ह्याच्यात टाकणार आहोत आणि आता ह्याला छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता, ह्याला आपल्याला आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झालंय. आता आपण पुढे काय करू ते आपल्याला मम्मी सांगणार आहे. गाईज बघा, ही ग्रेव्ही किती छान दिसते, ही ग्रीन ग्रीन दिसते ना. आता आपण ह्याच्यात हाफ कप वॉटर ॲड करूया आणि ह्याला छान मिक्स करूया. तुम्हाला असं वाटेल की मी असंच बोलते, पण ह्याच्यातनं जी स्मेल आहे ना ती खूपच छान येते. तुम्ही बघू शकतात, मस्त रेड कलरवरनं पूर्ण त्या भाजीचा कलर ग्रीन झाला आहे. तर तुम्ही विचार करू शकता, तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा. आणि हो, आता आपण ह्याच्यात मीठ ॲड करतोय. गाईस, माझी आहे ना थोडी थोडी जीभ आहे ना ती स्प्लिट होते, प्लीज तुम्ही त्याला इग्नोर करा. आता आपण ह्याच्यात रेड चिली पावडर सुद्धा ॲड केली आहे. आम्ही 2 चमच ॲड केली, तुम्ही तुमच्या स्पाइसच्या हिशोबाने ॲड करू शकता. ह्याच्यातनं सुगंध खूप छान येतोय. तुम्ही सगळे बघू शकतात की भाजी किती मस्त, किती छान दिसते. तुम्हाला पण तोंडाला पाणी सुटलं ना, मला सांगा तुम्ही सगळे. आणि ही रेसिपीसुद्धा ट्राय करून सांगा मला की तुम्हाला आवडली आहे की नाही. तर तुम्ही बघू शकतात आपलं चिकन झालेलं आहे. आता आपण ह्याला कुकरचं झाकण लावून कुकरची एक शिटी घ्यायची आणि दुसरी शिटी यायच्या अगोदर गॅस बंद करायचा आहे. आता तुम्ही बघू शकतात आपल्या कुकरला एक सिटी झालेली आहे आणि आता आपण 5-10 मिनिटांनी गॅस बंद करूया. तर तुम्ही बघू शकता मी इकडे डिनरला बसली आहे आणि तुम्ही पण या माझ्यासोबत डिनर करायला. तर बाय. आणि तुम्ही भाजी बघू शकता काय छान झाली आहे. हा, खूप खमंग याचा सुगंध येतोय. आणि आता तुम्हाला जो व्हिडिओ हवा असेल तो तुम्ही आम्हाला कमेंट करा, तर आम्ही तुमच्या आवडीचा व्हिडिओ करू. बाय.